नमस्कार, संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली दिलासादायक बातमी. शेतकरी मित्रांनो, ativrusti nuksan bharpai आणि rabbi anudan हे एकत्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ativrusti nuksan bharpai हे किती हेक्टरीपर्यंत असणार आणि rabbi anudan हे किती रुपयापर्यंत असणार ते सविस्तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आपण जिल्ह्यांची यादी आणि जिल्ह्यांचे नावं सुद्धा सांगितलेले आहे. तर चला वळूया व्हिडिओकडे.
अतिवृष्टी मदत कधी मिळणार? राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसान भरपाईसाठी राज्य सरकारने आतापर्यंत तीन महत्त्वाचे आदेश जारी करून मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच आर्थिक मदत मिळणार आहे. मंजूर निधीचे तीन महत्त्वाचे टप्पे कसे असणार ते बघूया. शेतकरी मित्रांनो, पहिला टप्पा ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टीसाठी आहे. या नुकसानीसाठी बारा सप्टेंबर रोजी पहिला आदेश जारी करण्यात आला. त्यामध्ये एकूण साठ हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आले. दुसरा निर्णय असा निघाला की सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीचा पहिला टप्पा अठरा ऑक्टोबर रोजी दुसरा टप्पा आदेश निघाला आणि त्यासाठी सातशे बहात्तर कोटी सदोतीस लाख रुपये इतका मोठा निधी मंजूर करण्यात आला. आता तिसरा gr काय निघाला, दोन हेक्टरवरील नुकसान भरपाईसाठी वीस ऑक्टोबर रोजी तिसरा आदेश जारी करण्यात आला. त्यात पंच्याऐंशी हजार पाचशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांच्या पासष्ट हजार सात सा-, सातशे एकावन्न हेक्टर क्षेत्रासाठी पंच्याण्णव कोटी रुपये एवढा निधी नुकसान भरपाईसाठी मंजूर झाला शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, त्याबाबत म्हणजे नुकसान भरपाई तर मिळणारच आहे आणि रब्बी, रब्बीसाठी काय आहे, रब्बी नुकसान भरपाईसाठी रब्बी अनुदानासाठी आता काय घोषणा केली ते सुद्धा बघूया. जसे की शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे, रब्बी हंगामातील अनुदानाची हेक्टरी दहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार. राज्य सरकारने गुरुवार म्हणजे दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रब्बी हंगामासाठी हेक्टरी दहा हजार देण्याचा आदेश सुद्धा जारी करण्यात आला. त्यासाठी सतराशे पासष्ट कोटी बावीस लाख ब्याण्णव हजार रुपयांचा वाटप सुद्धा करण्यात येणार आणि तो वाटप कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार ते सुद्धा बघूया. शेतकरी मित्रांनो, हा वाटप सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अमरावती या जिल्ह्यांसाठी आणि अहिल्यानगर या सात जिल्ह्यांसाठी हे वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. म्हणजे पहिला टप्पा या सातही जिल्ह्यांच्या श-, खात्यावरती पडलेला आहे शेतकरी मित्रांनो. आता दुसरा टप्पा अवांतर म्हणजे हे सात जिल्हे तर असणारच आणि त्यामध्ये आणखी जे काही जिल्हे असणार जसे की बुलढाणा, परभणी असे अवांतर सुद्धा जिल्हे असणार. म्हणजे एकूण महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्या, जिल्ह्यांना rabbi anudan आणि ativrusti nuksan bharpai मिळणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.